मी मागच मराठ्यांना सांगितलं मी काटा आहे मराठ्यांचा मधला आणि सरकारमधला त्यांना सरकार आणायचं असलं तर मला गुंतवायचं आणि मी कुठं जायला तयारी कोणच्या जेल आणण्यात अरे कुठं बी कोणची बी चौकशी सामोरं जायला तयारी भेकड असतो तर बसलो असतो म्हणलो असतो आता मात्र आपला कार्यक्रम होणार आहे अरे कुठंच नाही गुतू शकत मी कोणाचाच फोन नाही मला पाठिंब्याचा आणि कोणाचेच पैसे नाहीत जीसीपीची चौकशी कोणाचेच पैसे नाहीत हा कोणाचेच आणि कोणाचा फोन बी नाही उलट मग तुमचे फोन जास्त निघते खास यासाठी यासाठी काय यासाठी चौकशी करणार असत जास्त फोन तुमचे आहेत मग मला हा आणि ते बी मग काय काय ते फेसकोट कॉलवर आल आलेलेच माहित नाही फक्त आता ती रेकॉर्ड झाली का नाही हा ते फेस कॉलवर काय केलेत नाही मग त्याच्यात तर काय काय बोलले मी बी ओपन करतो मग हो ना मग त्याला काय मला काय भेऊ नाही हे बघा मी समाजात त्याला कर नाही त्याला डर काही तर म्हणतेच ना तसं आहे आपला काच का आपल्यासाठी जात दैव तुम्ही कसली चौकस लावा तुम्ही आता उठ म्हणले ना असं धरून आता जाईन मी तिथे त्या दिवशी स्वतः गिरीश महाजन साहेब येणार होते विमानानं स्पेशल इकडून काहीतरी काढी लावली आम्ही निपटून घेतो असं काहीतरी गृह मंत्रालयाचे फोन येतं तुम्ही येऊ नका व्यवस्थित करतो आणि ते बोललेले आहेत फोनवर म्हणून मी गेलो नाही फोनवर बोललेले तर आम्हाला शक्यतो आमचं त्या रेकॉर्डिंग बी असतात मग ते बघायचं सांगतो मग याले लांब घुसणार तुमच्याकडेच आमच्याकडे नाही कारण हल्ला होता नाही तुम्हाला माहित होत कारण महाजन साहेब म्हणलेले गिरीश महाजन साहेब त्या टायमाला मला तीनदा ना फोनवर सुद्धा आणि इथं आल्यावर सुद्धा प्रत्यक्ष एकदा म्हणलेले इथं आल्यावर सुद्धा कि ते चुकीच झालं काढा तुमच्या बाईट मागच्या ते चुकीच झालं तुमच्या मागच्या बाईट करा कारण ते तुम्ही एकदा काढ्या होता कोणता तरी मंत्री बोलला होता आणि त्यावेळेस ते म्हणले होते की हे मी आलो असतो हे होतच नव्हतं त्याने चुकीचं माहिती दिल्या याचा अर्थ गृहमंत्र्यापर्यंत गुत्तेत खास या सायटी असेल ना गोरगरिबांच्या बाजूनं तर तिथपासून आदेश येत ना मग हे काढा शोधून मग होऊन द्या आता दूध का दूध पाणी का पाणी सगळंच होऊन द्या हा पूर्वच बी सगळंच राज्यातलं सगळं होऊन द्या आता एकदाच आणि पोलिसभेमध्ये घाला पोलिसभेमध्ये घाला सगळे